जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर तेवीस तारखेला जो निकाल लागला त्या निकालामधून महायुतीला जे स्पष्ट बहुमत मिळालं आणि त्या बहुमताच्या जोरावर बारा दिवसाच्या उशिरानंतर काल पाच डिसेंबर रोजी शपथग्रहण सोहळा आझाद मै मैदानावर भव्य दिव्य पार पडला. आणि या शपथविधीच्या सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री मंत्री म्हणून एकनाथजी शिंदे व अजित पवार यांचा शपथविधी पार पडला. सांगायचं तात्पर्य, नवं सरकार स्थापन झालं आणि आता नवं सरकार स्थापन झाल्यानंतर जी मराठा समाजाची प्रमुख मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या, तर या मागणीसाठी ज्यावेळेस पत्रकारांनी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांना विचारलं की आता नवीन सरकार अस्तित्वात आलं आहे, त्यावेळेस आपली भूमिका काय, त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं, सरकार जुना असो किंवा नवा असो, आम्हाला त्याच्याशी काही एक देणं घेणं नाही. मागेही तेच होते, आताही तेच आहेत. आमचा संघर्ष हा सरकारशी आहे, आम्हाला फक्त मराठा आरक्षण पाहिजे. त्यांचं पाच डिसेंबरला सरकार काल स्थापन झालेलं आहे आणि पाच जानेवारीपर्यंत त्यांनी जर मराठा आरक्षणावर निर्णय घेतला नाही तर आमचा लढा हा अटळ आहे. अशा वेळी ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी काल मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि पहिल्यांदाच पत्रकार परिषदेला सामोरं जात असते वेळेस त्यांनी सांगितलं, पत्रकारांनी विचारलं की लाडक्या बहिणीच्या योजनेचं काय किंवा आणखी तुम्ही ज्या योजनाची काही घोषणा केल्यात त्या घोषणेचं काय, त्यावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, कुठलीही योजना बंद होणार नाही, आम्ही जी आश्वासनं दिली ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणार. त्याच वेळेस <clears throat> त्यांनी आवर्जून मराठा आरक्षणाचा उल्लेख केला आणि ते उल्लेख करत असताना माननीय देवेंद्र फडणवीस म्हणाले की यापूर्वीही मराठा समाजाचे तेरा मुख्यमंत्री झाले, पण कुणीही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. पहिल्यांदाही मराठा समाजाला आरक्षण मीच दिलं होतं आणि मी असेपर्यंत ते आरक्षण हायकोर्टात टिकवलं आणि मी मुख्यमंत्री पदावर असेपर्यंत सहा महिने सुप्रीम कोर्टातसुद्धा ते आरक्षण टिकलं होतं आणि त्यानंतर जो इतिहास झाला तो सर्व तुम्हा सर्वांना माहीत आहे. असं उत्तर देत असतानाच त्यांनी पुन्हा आवर्जून एक गोष्ट सांगितली की यापुढेही मराठ्यांना आरक्षण मीच देणार. या त्यांच्या वाक्याबद्दल त्यांचे शतशः आभार, अभिनंदन. या वाक्यासाठी ते अभिनंदनास पात्र आहेत, पात्र राहतील असं मी व माझा समाज नक्की समजेल. पण प्रश्न येतो या वचननाम्याचा. जसं मागील काळात मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे यांनी शिवछत्रपतीच्या पायाची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी मराठ्यांना आरक्षण देणार. वाशीमध्ये ज्यावेळेस गुलाल उधळला त्यावेळेसही त्यांनी सांगितलं की सगळे सूर्याचा आदेश मी करणार. मग हे सगळ्या घोषणा जशा हवेत विरल्या, ह्या शपथा खोट्या ठरल्या, तशी देवेंद्र शिव देवेंद्र फडणवीसांचं दिलेलं कालचं पत्रकार परिषदेतलं वचन खरं ठरणार की खोटं ठरणार याविषयी जर ते खरं बोलले तर जरांगे पाटलाचा संघर्ष टळणार, नसता संघर्ष हा अटळ आहे हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजणार आहे. दुसरी गोष्ट, जर देवेंद्र फडणवीस आज म्हणतात की मराठ्यांना यापूर्वी आरक्षण मीच दिलं आणि आतासुद्धा मराठ्यांना आरक्षण मीच देणार, याचा अर्थ मागील सरकारमध्येही देवेंद्र फडणवीस होते, तर त्यावेळी या मराठा आरक्षणाचं श्रेय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना जाऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षणामध्ये खोडा घातला का, ते लांबणीवर टाकलं का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उद्भवतात. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या कुणबी नोंदी शोधल्या, जे गॅजेटियर हैदराबाद गॅजेट असेल ते आणण्यासाठी काही मंडळी पाठवली, सगळ्या सोयऱ्यावर काही हरकती मागवल्या, सगळे सोयऱ्यावर अशा किती हरकती आल्या होत्या की ज्या सहा महिन्याच्या काळामध्ये सरकारला त्याची छाननी झाली नाही, त्याचं काम प्रगतीपथावर आहे, काम प्रगतीपथावर आहे असं किती वेळ सरकारला सांगावं लागलं. म्हणजे एक यातून असाच निष्कर्ष निघतो की माननीय देवेंद्र फडणवीसांना असं काही दाखवायचं आहे का की मराठा मुख्यमंत्री तेरा होऊन सुद्धा त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं नाही आणि आता ते सांगतात की या निवडणुकीमध्ये ऐंशी टक्के मराठा समाज हा माझ्या पाठीमागे उभा राहिला आणि म्हणूनच की काय त्यांना आता मराठा आरक्षणाबद्दल बोलण्यासाठी वेळ मिळाला व या आरक्षणाचं श्रेय हे इतर कुणालाही न जाता ते आपल्या नावावरच शिक्कामोर्तब झालं पाहिजे म्हणून त्यांनी काल ही केलेली घोषणा आहे का? असे असंख्य प्रश्न अनुत्तरित आहेत, ते येणाऱ्या काळात आपल्याला उमगतील. पण असो काही श्रेय कुणीही घ्या, त्याबद्दल मराठा समाजात दुमत नाही. प्रश्न एवढाच आहे आणि मागणीही एकच आहे की मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आत ओबीसीमधून आरक्षण द्या. आणि काल पत्रकार परिषद दिलेला शब्द हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाळावा व माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा संघर्ष टाळावा, एवढीच एवढीच प्रामाणिक इच्छा आहे. आणि ज्याप्रमाणे इसवी सन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये त्यांची मुख्यमंत्रीपदाची जी कारकीर्द फलदायी व आशादायी लोकांना वाटत होती, त्याप्रमाणेच हा काळसुद्धा या आत्ताच्या दोन हजार चोवीसपासून दोन हजार एकोणतीसपर्यंतचा सुखकर जावा व सर्व समाजाला सर्वसमावेशक अशा योजनांची माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पूर्तता व्हावी हीच आमची अपेक्षा व मुख्यमंत्रीपदाबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा. पण सांगायचं की त्यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिलेला शब्द पाळावा व जरांगे पाटील यांचा संघर्ष टाळावा हीच मनोमन इच्छा. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.